कोल्हापूरमधील इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्या मोबाईल क्रमांकावर फोन करून त्यांना धमकी देणे आणि जे महापुरुष आहेत त्यांच्याबद्दल जे बदनामीकारक वक्तव्य केलं, त्या अनुषंगाने जुना राजवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक एकशे चाळीस हा विविध कलमाखाली दाखल झालेला होता. या गुन्ह्यातील आरोपी प्रशांत कोरटकर याला आज कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणा राज्यातील मंचरियाल या ठिकाणी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ताब्यात घेतलेला आहे. सदर पाहिजे आरोपीला गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. त्याचा शोध नागपूर, इंदोर, मुंबई, चंद्रपूर घेण्यासाठी विविध पथकं ही गठीत केलेली होती. सदर आरोपीचा जामीन हा कोल्हापूर न्यायालयाने देखील अटकपूर्व जामीन फेटाळलेला होता आणि त्या अनुषंगाने सदर आरोपीने देखील माननीय न्यायालयामध्ये अर्ज अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज केलेला होता. अर्जाची सुनावणी मागच्या आठवड्यात माननीय उच्च न्यायालयात झाली. त्यामध्ये कुठलाही दिलासा देण्यास न्यायालयाने त्याला नकार दिलेला होता. आज देखील त्याची सुनावणी होती, परंतु सुनावणी साडेचार वाजता होती, त्यापूर्वीच कोल्हापूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे सदर जो अटकपूर्व जामिनाचा अर्ज आहे तो माननीय न्यायालयाने डिस्पोज ऑफ केलेला आहे. दुपारी दोन पंचेचाळीस वाजता स्थानिक पोलीस स्टेशन या ठिकाणी माहिती देऊन कोल्हापूर पोलिसांचं पथक आता या आरोपीला घेऊन कोल्हापूरकडे रवाना झालेला आहे. साधारण बारा तेरा तास कोल्हापूरला येण्यासाठी बाय रोड लागतात. रात्री उशिरा या आरोपीला कोल्हापूर येथे आणल्यानंतर पुढील जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पार पाडून उद्या माननीय न्यायालयामध्ये हजर केलं जाईल.
तर तेलंगणामध्ये असल्याची इन्फॉर्मेशन कशा पद्धतीने मिळाली, कसं वर्कआउट?
बऱ्याच अँगलने तपास कोल्हापूर पोलीस दल करत होतं. त्यामध्ये राजवाडा पोलीस स्टेशनचे देखील दोन पथकं होती, स्थानिक गुन्हे शाखेचे देखील पथकं गठीत केलेली होती. जी जी माहिती, बरीचशी माहिती ही आम्हाला प्रसारमाध्यमांमधून देखील मिळत होती. मध्ये काही दिवसापूर्वी बातमी आली होती की तो चंद्रपूर येथे वास्तव्यास होता. त्या ठिकाणी जाऊन देखील चौकशी ही राजवाडा पोलीस स्टेशनच्या पथकाने केलेली होती. काही टोल नाक्यावरचे फुटेजेस चेक केलेले होते, काही वाहनं होती. एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये एका वाहनामध्ये जाताना तो आढळला आणि त्यानंतर मग पुढील पथकं ही तेलंगणाकडे रवाना करण्यात आली.